आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. Tumsar तालुक्यातील चिखला माईन येथील 4 वर्षीय नील मनोज चौधरी हा चिमुकला बुधवार 1 जानेवारीला अंगणात खेळत असताना अचानक बेपत्ता झाला. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला होता. गोबरवाही पोलीस व वन विभाग आणि ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नांमुळे अखेर 90 तासाच्या शोध मोहिमेनंतर चिमुकला बालक सुखरूप जंगलात सापडला. त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले असून नील हा सुरक्षित आहे. या घटनेने चिखला ग्रामस्थांमध्ये आनंदाची लहर उमटली असून प्रशासनाच्या कौतुकास्पद कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. नीलचा शोध घेण्यासाठी गोबरवाही पोलिसांनी युद्धपातळीवर कारवाई सुरू केली होती. ड्रोनच्या मदतीने जंगल परिसरात शोध घेतला गेला. तसेच स्थानिक नागरिक आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शोध मोहिमेत मोलाची मदत केली. पोलीस आणि वन विभाग व ग्रामस्थांनी संपूर्ण परिसर पिंजून काढला. अखेर शोध मोहिमेच्या 90 तासानंतर बेपत्ता असलेला नील जंगलात एका सुरक्षित स्थानी सापडला. यामुळे अनेकांच्या मनात संशय निर्माण झाला आहे की नीलचे अपहरण करून त्याला मुद्दामून जंगलात सोडले असावे का, अशी चर्चा सध्या चिखला ग्रामस्थांमध्ये रंगली आहे. पोलीस प्रशासनाने या संदर्भात अधिक चौकशी सुरू केली आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता संदीप पडारे, भंडारा.
सांगाल, 90 तासानंतर मुलाचा शोध लागलेला आहे. कसा कसा लागला आहे, काय परिस्थिती होती?
1 तारीखला सुमारास 4 वाजताच्या सुमारास इथे चिखला गावामध्ये एक 4 वर्षाचा मुलगा मिसिंग झाला होता. त्यावर गोबरवाही पोलीस स्टेशन अंतर्गत ताबडतोब FIR घेतले. 363 जुना BNS IPC सेक्शनमध्ये गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर लोकल पोलीस स्टेशननी आधी सर्च केला, रात्रीपर्यंत सर्च केला, परंतु मुलगा मिळाला नाही. नंतर आम्ही LCBची टीम पाठवले आणि DFO साहेबांनीसुद्धा त्यांची टीम पाठवली, तरीसुद्धा तो मिळाला नाही. पुढच्या दिवशी आमचे ॲडिशनल SP, DYSP आणि पूर्ण जिल्ह्याची टीम इथे आली, RCP आली. सतत 3 दिवस याचा शोध घेतला, ड्रोनचा वापरसुद्धा केला, तरीही मुलगा मिळाला नव्हता. आज सुमारास 2 वाजताच्या सुमारास जे मुलगा होता ते इथे जे चिखला माईनची पहाडी आहे त्या पहाडीवर मिळाला. त्यांना आता PHCमध्ये ॲडमिट केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. ते कसे तिथपर्यंत पोहोचला, काय आहे याच्या मागे, ते आम्ही तपास करत आहोत. Thank you.
Sir, मुलगा सुखरूप आहे आजपर्यंत 90 तासानंतर. त्याच्यामध्ये काही अशक्तपणा वाटत नाही, तर काय अपहरण होऊ शकतो काय त्याचे?
नाही, तो मुलगा कसा आहे ते डॉक्टरांनी आत्तापर्यंत मला सांगितलं नाही. ते आता आपल्याशी बोलल्यानंतर आम्ही PHCमध्ये जाऊ आणि पाहणी करू. तोपर्यंत आम्ही आमची जे क्राईम ब्रांचची जी टीम आहे ते याच्यावर काम करते.
सर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.